या न्यूज सहप्रायोजक आहेत गोकुळ महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाश आंबेडकर यांनी पुदरगड तालुक्याच्या विकासासाठी एक पाऊल पुढे टाकत आकुर्डे या ठिकाणी शरद सहकारी सुधगिणीची नवीन इमारत उभारायला सुरुवात केली हा प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर राजनगरी बुदरगड आजरा आणि आजूबाजूच्या पंचकृषीतील अनेक युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे तसेच या युवकांशी संलग्न असणारे त्यांचे कुटुंबीय यांना देखील याचा अप्रत्यक्षपणे लाभ होणार आहे आणि म्हणूनच ही सुतगिरण लवकरात लवकर उभी राहावी यासाठी मंत्री आबेडकर या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत या पार्श्वभूमीवर शरद सहकारी सूतगिरणीसाठी त्यांनी संचालकांची निवड केली आहे यामध्ये सोळांकूर गावचे सुपुत्र आनंद बळवंत पाटील यांची सूतगिरणीवर संचालक पदी निवड करण्यात आली नामदार प्रकाश आबेडकर यांनी दिलेल्या नव्या जबाबदारीबद्दल आनंद पाटील यांनी मंत्री आबेडकर तसेच जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबेडकर चेअरमन व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळांचे आभार मानले आहेत तसेच आगामी काळात दिलेली जबाबदारी योग्य रीतीने पार पाडून नामदार आंबेडकर यांच्या स्वप्नपूर्तेचा साक्षीदार होऊ असे आनंद पाटील यांनी सांगितलं तसेच सध्या शरद सहकारी सूतगिरणीचा प्रकल्प हा बारा हजार पाचशे जात्यांची असून भविष्य जो पंचवीस हजार जातीची गिरण करण्याचं नियोजन असल्याचं सांगत त्या दृष्टीने चांगल्या या पद्धतीचे आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरण्यासाठी आपण आग्रही असू असं देखील त्यांनी सांगितलं या प्रकल्पामुळे पंचकृषीतील युवा उद्योजक छोटे मोठे उद्योजक ट्रान्सपोर्ट हॉटेल व्यावसायिक गाडी चालक व यावर अवलंबून असणाऱ्या अनेकांना फायदा होणार असल्यामुळे पंचकृषीतील अनेकांचे लक्ष या सुदगिरिणीच्या प्रोजेक्टला लागला आहे नमस्कार मी आनंद पाटील राहणार सोळांकूर माझी शरद सहकारी सुतगिरणी शिरगिरण आकुडे या गिरणीच्या संचालकपदी माझी निवड झाल्याबद्दल मी नामदार कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री राज्याचे कुटुंब कल्याण रा मंत्री नामदार प्रकाश आंबेडकर साहेब यांचे मी आभार मानतो तसेच आमच्या सुदगिरणीचे मार्गदर्शक व संचालक आणि सुतगिरणीचे चेअरमन व्हायस चेअरमन संचालक मंडळ यांचं मी आभारमंत हां तसेच आमचे मार्गदर्शक के डी सी बँकेचे संचालक अर्जुन आंबेडकर सर व सरसहकारी सुतगिरणीचे चेअरमन व्हायस चेअरमन संचालक यांचं मी आभारमंत तसेच पालकमंत्री आंबेडकर साहेब यांच्या संकल्पनेतून उभारलेला हा प्रोजेक्ट या प्रोजेक्टसाठी हा प्रोजेक्ट लवकरच पूर्ण होईल आणि त्यासाठी लागणारे युवकाना उद्योग हा जवळजवळ सातशे ते आठशे युवकाना उद्योग मिळणार आहे आणि हा प्रोजेक्ट साधारण वर्षभरामध्ये चांगल्याच रीतीने पूर्ण होणार आहे हा प्रोजेक्ट संपूर्ण राज्यभरामध्ये कसा मोठा होईल यासाठी आमचे संचालक मंडळ प्रयत्नशील राहील